स्वप्ने होऊ द्या साकार स्वप्ने, आकार त्यांना घेऊ द्या, आकार त्यांना या मुलांना, या फुलांना रंग द्या, गंध द्या, रंग द्या, गंध द्या. तुम्हाला माहित आहे, घोडे बोलतील, गाढवा बोलतील, म्हैस बोलतील, काही बोलतील. आणि म्हणून SSC ला बसलो होतो प्रथम परीक्षेस आणि पेपर सोडवणीत गाढवा घरचा आदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण हो सौख्याचा आणि माझ्या पुढती नंबर होता शुभ्र जोशीचा. मानेला मग हिसडा देऊन सहजच सवयीने लिहू लागली शुभदा पेपर पानावर पाने. सुंदर मोहक आणि मनोहर केसांचा भार आणि येऊन पडली सुंदर वेणी माझ्या बाकावर. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, कधीही कोणत्याही गोष्टीची कोणाशीही तुलना करायची नाही, बरोबर? तू प तू झाला आणि प प म्हणजे परस्पर संबंध. बऱ्याच वेळा मित्रांमध्ये आपण बोलतो ना, माये नग तोडू माझी साळा, लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. परवा आमच्या बाई म्हणल्या का नाही, तुमची पोरगी डोक्यान लय बेस हाय. तवा पुन एकच सपान पडतंय मला, लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. ही तिची कविता होती, कळलं का?